badlapurच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये गेल्या 2 दिवसांपासून बत्ती गुल दिसते. रुग्णांचे मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत आहेत. अंधारामध्ये रुग्णांवरती उपचार करण्याची वेळ आलेली आहे. लाईट नसल्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत आहे. स्वप्नील, जी दृश्य आपण बघतोय ती अर्थातच धक्कादायक अशी दृश्य म्हणता येईल. काय नेमकी परिस्थिती आहे, काय नेमक्या समस्या जाणवतात त्या ठिकाणी?
नक्कीच गुरु, गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पावसामुळं badlapurच्या ग्रामीण रुग्णालयात 2 दिवस झाले लाईट नाहीये आणि लाईट नसल्यामुळं तिथल्या रुग्णांच्या मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. त्याचप्रमाणे त्या रुग्णांचा उपचारही देखील त्या अंधारात करावा लागतो. जनरेटरची कोणती सुविधा नाही, इन्व्हर्टरची प्रकारची कोणतीही सुविधा नाही. लाईट नसल्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची चर्चा तिथल्या रुग्णांनी व्यक्त केली आहे गुरु.
धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.